ladkibahin योजना लाडक्या ताईंनो बघा, सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, एक महत्वाची मोठी बातमी समोर आली आहे. त्याचबरोबर लाडक्या ताई या ठिकाणी आतुरतेने वाट बघत बसले तो म्हणजे सोळावा हप्ता, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नेमका कधी भेटणार आहे. त्याचबरोबर ई केवायसीच्या या ठिकाणी लाडक्या ताईंनो बऱ्याच लाडक्या ताई टेन्शन घेत आहेत की सर आता ई केवायसीचं नेमकं काय होणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय, नेमका काय निर्णय झालाय बघा. एक मोठी मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये वेगवेगळे निर्णय घेतले गेलेले आहेत. त्या बैठकीबद्दलची तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर लाडके ताईंनो, सगळ्याला वाटत आहे की सोळावा हप्ता सर आम्हाला सरसकट भेटायला पाहिजे. आता निवडणुका जवळ आल्यात, मग सरकार आम्हाला सगळ्याला हप्ता टाकणार आहे. पण याच बरोबर एक महत्वाची बातमी आली आहे ती लाडके ताईंनो बघा, ई केवायसी ची शेवटची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि अद्यापही सरकारने कोणताच निर्णय घेतला नाहीये. ज्या लाडक्या ताईला पती नाहीयेत, वडील नाहीयेत, त्याच्याबद्दलचा अजून निर्णय घेतला नाहीये. तर नेमकं काय होणार आहे, कोणत्या लाडक्या ताई बाहेर निघणार आहेत, कोणत्या लाडक्या ताई असणार आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक आहे. लाडक्या ताईंनो बघा, तुम्हाला पंधरावा हप्ता भेटला आहे का? कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव सांगायचं आहे, जिल्हा सांगायचा आहे आणि तुम्हाला पंधरावा हप्ता भेटला आहे का, ई केवायसी तुम्ही केली आहे का, कमेंट बॉक्समध्ये पटपट सर्वांनी सांगायचं आहे. कारण की सरकार आता थांबत नाहीये. सरकारने या ठिकाणी तारीख फिक्स करून टाकलेली आहे आणि या तारखेच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी ई केवायसी करता येणार नाही, अशी एक महत्वाची बातमी समोर आली आहे. तर नेमकी काय बातमी असणार आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक आहे. आणि ई केवायसी करताना तुमच्या काही चुका झाल्यात का, पट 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 सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की त्या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. तर बघा लाडके ताईंनो, दोन दिवसापासून या ठिकाणी बरेच लाडके ताई म्हणतात की सर तुमचे व्हिडिओ का पडत नाहीत. तर लाडके ताईंनो बघा, माझी थोडी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ या ठिकाणी बनवता आला नाही. आज पण तब्येत ठीक नाहीये, पण या ठिकाणी हा जो सरकारने निर्णय घेतलाय त्या सरकारच्या निर्णयाबद्दल या ठिकाणी आपण जर आवाज नाही उठवला तर सगळ्या लाडक्या ताई या ठिकाणी बऱ्याच जवळजवळ तीस ते चाळीस लाख लाडक्या ताई या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत, त्या या ठिकाणी लाडक्या बहिणीतून बाद होणार आहेत. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो आपल्याला सगळ्याला एकजूट व्हायचं आहे. तर बघा आता डायरेक्ट व्हिडिओला आता सुरुवात करत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, सरकारचा मोठा निर्णय काय झालाय, तुम्हाला पुराव्यासहित सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. त्याचबरोबर शेवटची तारीख काय जाहीर झाली, ई केवायसी बाबतची शेवटची तारीख काय जाहीर झाली ती तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सोळावा हप्ता, ज्याची सगळेजण आतुरतेने वाट बघत बसलेत, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नेमका कधी भेटणार आहे, कोणत्या महिलांना भेटणार आहे, ई केवायसी याच्यासाठी गरज लागणार आहे का, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला दाखवायला तो म्हणजे सरकारचा निर्णय काय झालेला आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आदिती तटकरे मॅडम यांनी ई के ई केवायसी बाबत ट्विटरच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आणि स्वतः मंत्रिमंडळाच्या बैठकीतून त्यांनी एक हा मोठा निर्णय घेतला. हा निर्णय तुम्हाला या ठिकाणी अगोदर दाखवतो. बघा लाडके ताईंनो, याच्यामध्ये कोठेच लिहिलेलं नाहीये पतीबद्दल, ज्या लाडक्या त्यांचे पती किंवा वडील नाहीये ते निधन पावलेले, त्यांच्या आधार कार्ड बद्दल काहीच अपडेट दिलेली नाही. आता बघा तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे आदिती तटकरे मॅडम यांची या ठिकाणी पोस्ट या ठिकाणी दिसत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळवण्यासाठी ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्री मंत्रालयात बैठक घेतलेली आहे. दिनांक अठरा नोव्हेंबर पासून अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ladkibahin योजना या अधिकृत संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा उपलब्ध आहे. यासाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणीची ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. उर्वरित लाभार्थी भगिनींनीही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, बघा तारीख या ठिकाणी त्यांनी स्पष्ट करून टाकलेली आहे, अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करते. बघा याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी त्यांनी सांगितलंय, पण या ठिकाणी ज्या लाडक्या ताईंना पती नाहीये, ज्या लाडक्या ताईंना वडील नाहीयेत, त्यांनी कोणाचं आधार कार्ड टाकावं याबाबत काहीच निर्णय घेतलेला नाहीये. आपण वेळोवेळी या ठिकाणी मागणी करत आहोत, फक्त मी एकटाच नाहीये, आमदार खासदार देखील बऱ्याच ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी निर्णय लवकरात लवकर होईल की ज्या लाडक्या ताईंना पती नाहीयेत, वडील नाहीये, त्यांनी दुसरा आधार कार्ड नंबर कोणाच टाकायचा आहे. बघा पहिली प्रोसेस असते त्या लाडक्या बहिणीचं आधार कार्ड नंबर टाकायचा, ओटीपी येत असतो. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस पती किंवा वडिलांचा आधार कार्ड या ठिकाणी विचारला जातो. मग ज्यांना वडील नाहीयेत, पती नाहीयेत, त्यांनी नेमकं काय करायचंय याच्याबद्दल अजून कोणताच निर्णय झालेला नाहीये. या ठिकाणी ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, स्वतः आदिती तटकरे मॅडम यांना पण माहित आहे आणि सगळ्या सरकारला पण माहिती आहे की हे नेमकं काय करायचंय. तर याच्याबद्दल या ठिकाणी कालच्या बैठकीमध्ये मंत्र्यांच्या बैठकीत काहीच निर्णय झालेला नाही. या ठिकाणी ही एक मोठी बातमी या ठिकाणी समोर आले. तर लाडक्या दोन एक छोटा तुम्हाला प्रश्न विचारतो. आता बघा तुम्हाला ही माहिती तर सांगितली, आता सगळ्यात महत्त्वाचा बघा व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडक्या दोन, खूप महत्त्वाची बातमी तुम्हाला या ठिकाणी माहिती खूप चांगली तुम्हाला या ठिकाणी देत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण की सरकारपर्यंत आपण जर आवाज नाही उठवला, आपण जर आत्ताच वेळेवर जागे नाही झालो, या सतरा अठरा दिवसामध्ये आपण नाही या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण करू शकलो तर आपल्या जवळजवळ चाळीस पन्नास लाख लाडक्या ताई या ठिकाणी बाद होणार आहेत. बघा शेवटची तारीख आलेली आहे अठरा नोव्हेंबर पर्यंत या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं, पती वडील नाही त्यांनी नेमकं काय करायचं? बघा जवळजवळ तीस ते चाळीस लाख पन्नास लाख लाडक्या ताई अशा आहेत ज्यांना वडील नाहीयेत किंवा पती नाहीयेत, मग त्यांनी ई केवायसी कशी करायची याबाबतचा हा मोठा जो मुद्दा आहे आपल्याला सरकारपर्यंत विचारावा लागणार आहे. सरकारला आपल्याला या ठिकाणी मागणी करावं लागणार आहे आणि मागणी करून चालणार नाही. बघा मी स्वतः तुम्हाला आता बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी पत्र हे मागणीचं पत्र घेऊन जाणार आहे. जमलंच जर वेळ या ठिकाणी आपल्या त्यांची वेळ भेटली, मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, आदिती तटकरे मॅडम असतील, यांच्या वेळ जर आपल्याला भेटला तर नक्कीच या ठिकाणी मी त्यांना भेटून मी बघा स्वतः मी थांबणार नाही. बघा लाडके तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, तुमच्यासाठी झटणारं आपलं हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं यूट्यूब चॅनल आहे, लाडक्या बहिणीचं यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर दिले जातात, सगळ्या मागण्या त्यांच्यासाठी ज्या ज्या अडचणी असतात त्याच्यासाठी सरकारपर्यंत आपण या ठिकाणी आवाज उठवत असतो. बघा लाडक्या बहिणींनो, बघा तुम्हाला सगळ्यांसाठी वेळोवेळी आता जाणार आहे, भेटणार आहे. या आपल्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला सगळ्यांना एकजूट व्हावं लागेल, जास्तीत जास्त आपल्याला मागणी करावं लागणार आहे की सरकारपर्यंत आपली ही मागणी असणार आहे.
की ज्या लाडक्या ताईंना पती नाहीत, वडील नाहीत, त्यांना लवकरात लवकर न्याय भेटायला पाहिजे, त्यांच्यासाठी ऑप्शन निर्माण करून द्यायला पाहिजे. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पात्र असून केवायसी करता येत नाही. बघा ज्या लाडक्या ताई अशा आहेत ज्यांच्या घरामध्ये दोनच लाडक्या ताई आहेत, ज्यांना सगळ्या पात्रतेमध्ये बसत आहे पण त्यांना एक एरर येत आहे. तुम्हाला अगोदर एरर दाखवतो परत याच्यावर मेसेज बघा. असा मेसेज कोणा कोणा लाडक्या ताईला येतोय पटपट सर्वांनी कमेंट बॉक्स सांगायचं. किंवा तुमच्या शेजारी पाजारी कुणाला असा मेसेज येत आहे का, एरर येत आहे का, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, असा एरर कोणत्या कोणत्या लाडक्या ताईला येतोय पटपट सर्वांनी कमेंट बॉक्स सांगायचंय. कारण की या लाडक्या ताईंना देखील या ठिकाणी काहीच ऑप्शन नाहीये, ह्यांना डायरेक्ट बाहेर काढून टाकले आहे. लाडक्या बहिणीचे पुढचे पैसे त्यांना भेटणार नाहीयेत. सदर लाडकी ताई या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेमधून काढून टाकले. असा कोणत्या कोणत्या लाडक्या ताईला मेसेज येत आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि या लाड अशा बऱ्याच लाडक्या ताई आहेत यांना हा मेसेज येत आहे आणि त्यांच्या घरामध्ये जर बघितलं एक एकच लाडकी बहीण आहे, त्यांच्या घरामध्ये ना चारचाकी वाहन आहे, ज्यांच्या घरामध्ये ना अडीच लाखाचं उत्पन्न आहे, अशा गरीब लाडक्या ताईंना पण हा या ठिकाणी मेसेज येत आहे. मग त्यांनी नेमकं काय करायचंय, म्हणजेच काय लाडक्या ताईंना पात्र असून, लक्षात घ्या लाडक्या ताईंना पात्र असून देखील केवायसी करता येत नाही, यावर देखील सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते लाडक्या ताईंनो? बघा हातावर हात देऊन शांत बसून चालणार नाही. बघा हा लाडका दादा तुमच्यासाठी या ठिकाणी झगडणार आहे, झटणार आहे. या ठिकाणी तब्येत बरी नसताना देखील, आजारी असताना देखील तुमच्यासाठी ही मी काल रात्रीच या ठिकाणी सरकारचा निर्णय बघितला. मी सत या ठिकाणी लगेच तुम्हाला आता हे सांगत आहे की लाडक्या ताईंनो बघा आपल्याला एकत्र यावं लागणार आहे, कारण की जर आपण सगळे एकत्र नाही आलो तर या ठिकाणी अठरा नोव्हेंबरच्या नंतर तुम्हाला काहीच करता येणार नाही. सरकार तुम्हाला डायरेक्ट जवळजवळ चाळीस पन्नास लाख लाडक्या ताईंना बाहेर काढलं जाणार आहे. त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या सगळ्यांनी एकजूट होणं खूप गरजेचं आहे. मी इतर यूट्यूबर बांधवांना देखील रिक्वेस्ट करत आहे, इतर टी व्ही चॅनल न्यूजपेपरच्या रिपोर्टर बांधवांना पण रिक्वेस्ट करत आहे की लवकरात लवकर सर्वांनी एकत्र येऊन याच्याबद्दल सरकारकडे आपल्याला मागणी करायची आहे. केवायसी करताना चुका झाल्या आहेत, बऱ्याच लाडक्या ताईंच्या काही थोडं नजर चुकीने किंवा त्यांना माहीत असल्यामुळे चुका झाल्यात, त्या लाडक्या ताईंना पण या ठिकाणी अपडेट करायचं ऑप्शन यायला पाहिजे. सरकारने याच्यावर पण लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. याच्यावर तुमचं काय मत आहे लाडक्या ताईंनो? कमेंट बॉक्समध्ये पटपट सर्वांनी सांगायचंय की केवायसी बाबत ज्यांच्या ज्यांच्या चुका झाल्या आहेत, कोण कोण लाडक्या ताई अशा आहेत का ज्यांच्या केवायसी करताना चुका झाल्यात, पटपट सर्वांनी कमेंट बॉक्स सांगायचंय. तर लाडक्या ताईंनो बघा सर्वांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, सरकारपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचवायचा आहे. कारण की बघा लाडक्या ताईंनो आपण सगळ्यांनी एकजूट झालो, सगळे एकत्र आलो तरच आपल्याला फायदा होणार आहे, आपल्याला ह्या ठिकाणी न्याय भेटणार. त्याच्यामुळे सर्वांनी एकत्र या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.